Hello Friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग पंचवीस. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि सर्व भाग पहा. दरवाजावरची बेल वाजली तशी अंजली उठून किचनमध्ये गेली आणि तिच्या आईने दरवाजा उघडला. निखिल आपल्या आईबाबांसोबत दरवाजात उभा होता. त्याने वाकून अंजलीच्या आईला नमस्कार केला. अंजलीच्या आईनेही सगळ्यांना नमस्कार बोलत त्यांना आत यायला सांगितले. सगळे येऊन आतमध्ये बसले. निखिलने सगळीकडे बघितलं पण अंजली त्याला दिसली नाही. त्याचे आईबाबा अंजलीच्या आईशी बोलत होते. निखिल अंजलीला बघायला बेचैन होत होता. थोड्याच वेळात अंजली सर्वांसाठी पाणी घेऊन तेथे आली. एकदा निखिलकडे पाहून तिने सगळ्यांना पाणी दिलं आणि निखिलच्या आईबाबांना वाकून नमस्कार केला. खुश राहा बाळा, निखिलची आई अंजलीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली. मग तिला आपल्या जवळ बसवत तिचा चेहरा वर करून म्हणाली, अहो बघितलं का, तुमच्या मुलाने सून तर खूप सुंदर शोधली आहे. हे ऐकून अंजलीने लाजून आपली मान खाली घातली. बरं मला एक सांग, याने तुला पसंत केलं यात काही आश्चर्य नाही, पण तू या नालायकाला कसं पसंत केलंस? अंजलीने निखिलकडे बघितले तर तो स्माईल करत तिच्याकडेच बघत होता. त्याच्याकडे का बघतेस? त्याला थोडंच विचारलं आहे. मी तर म्हणते अजूनही वेळ आहे, नीट विचार कर. बोल, तुला आवडतो का निखिल? आई, मी नाश्ता घेऊन येते, अंजली म्हणाली आणि उठून किचनमध्ये गेली. तिच्या या लाजण्यावर सगळेच हसले. निखिलही हसत तिच्याकडे बघत होता. मी काय म्हणते ताई, एंगेजमेंट राहू दे, लगेच लग्नच करून, निखिलची आई म्हणाली. अंजली किचनच्या दारात पोचली होती. त्यांच्या बोलण्यावर तिने मागे वळून पाहिलं. निखिल तिच्याकडे बघत होता. त्यांची नजरानजर होताच निखिलने तिला एक डोळा मारला. तशी अंजली हसत आत गेली. आई, मी आलोच, असं म्हणत निखिल उठला. हो हो जा आणि माझ्या सुनेला मदत कर, बिचारी एकटीच कामं करते. निखिल हसत तिच्या मागे किचनच्या दिशेने निघाला. जेव्हा तो दारात पोचला तेव्हा त्याने पाहिले की अंजली नाश्ता करण्यात व्यस्त होती. तो दबक्या पावलांनी तिच्याकडे आला. स्टॅबला टेकून उभा राहिला आणि आपला घसा साफ करत तिच्याकडे पाहिले. तू इथे का आलास? सगळे काय विचार करतील? अंजली आपलं काम करत असताना म्हणाली. हे काय चाललंय तुझं अंजली? निखिल म्हणाला. म्हणजे? मला काही समजलं नाही, अंजलीने त्याच्याकडे बघत विचारले. हे जे तुझं रूप चेंज केलं आहेस ते मला अजिबात आवडलं नाही. मला अजूनही काहीच समजलं नाही. निखिलने तिचा हात धरून तिला जवळ ओढले आणि कमरेभोवती हात गुंडाळत म्हणाला, मला तुझं हे लाजणं आवडतं, खरं तर खूप आवडतं, पण तू अशी एकदम शांत झाली आहेस हे मला जराही आवडलं नाही. तुझा तो कडक चायवाला स्वभावच छान आहे.
काही दिवसांपासून खूप मिस करतोय. लग्न होऊ दे, मग मी तुला रोज कडक चायचं दर्शन देईन. अंजली स्माईल करत म्हणाली. असं का? निखिलने तिला जवळ घेत विचारले. त्यावर अंजलीने नजर खाली घालून होकारार्थी मान हलवली. तू फक्त आईबाबांना घेऊन आला आहेस? अजून तुझ्यासोबत कोणी नाही आलं? येणारे तर खूप लोक होते, पण मी बोलावलं नाही. तुमच्या बाजूनेही तर कोणीच नाही. माझं कोणीच नाही. माझी एक मैत्रीण आहे, पण आता तीही दूर निघून गेली आहे आणि माझी इच्छा असूनही मी तिला कॉल करू शकत नाही. अंजली जरा निराश होऊन म्हणाली. तिचा चेहरा पाहून निखिलला त्याच्या हृदयात काटा टोचल्यासारखे झाले. त्याने अंजलीकडे बघितले. मग बोटाने तिचे केस तिच्या कानामागे टाकले आणि म्हणाला, अंजली, मी तुला काही सांगू का? हो. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला माहीत आहे. अंजली स्माईल करत म्हणाली. नाही, तुला नाही माहीत की मी तुझ्यावर किती प्रेम करतो. मला प्रॉमिस दे की तू मला कधीही सोडणार नाहीस. मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. तू असं का बोलतोस, तेही आजच्या दिवशी? प्लीज असं नको बोलू. नाही अंजली, मला प्रॉमिस कर की तू मला कधीही सोडणार नाहीस. माझ्याकडून कधी काही चूक झाली तर तू माझ्यावर नक्कीच नाराज होशील. तुला वाटलं तर मला शिक्षा कर, पण मला तुझ्यापासून दूर करू नकोस. मला ते सहन होणार नाही. अंजलीने एकटक त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाली, एवढं प्रेम करतोस माझ्यावर? निखिलने होकारार्थी मान हलवून तिच्या गालावर हात ठेवला आणि म्हणाला, बोल अंजली, तू माझ्यापासून दूर जाणार नाही ना? कधीच नाही. असं म्हणत अंजलीने त्याच्या डाव्या हाताचे चुंबन घेतले. निखिलने त्याचे डोळे ओले झाले. त्याने अंजलीला घट्ट मिठी मारली आणि डोळे मिटले. निखिल, मीही तुझ्याकडे काही मागितलं तर तू ते देशील का? माझा जीव सोडून काहीही माग. मी माझा जीव देऊ शकत नाही, कारण मला तुझ्याबरोबर जगायचं आहे. अंजलीच्या ओठांवर हसू फुलले. ती म्हणाली, तुझा जीव आता माझा जीव आहे. जे आधीच माझं आहे ते मी का मागेन? अंजलीचे बोलणे ऐकून निखिलने आपले हात आणखी घट्ट केले. अंजली हसत म्हणाली, सगळं प्रेम आजच देणार का? अजून तर पूर्ण आयुष्य पडलंय मिस्टर निखिल. माझ्या हृदयात इतकं प्रेम आहे की मी माझं संपूर्ण आयुष्य असंच घालवलं तरी ते कमी पडेल मिसेस निखिल. पण अशा परिस्थितीत मला जे बोलायचं आहे ते कसं बोलू शकेन? आणि कोणी आलं तर? अंजली म्हणाली. निखिल तिच्यापासून वेगळा झाला आणि तिच्याकडे बघत म्हणाला, बोल. अंजलीने त्याच्याकडे पाहिलं. आता बोल. अंजलीने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि मग दुसरीकडे वळली आणि नाश्त्याची प्लेट सेट करताना म्हणाली, निखिल, मी म्हणत होते की आईला माझ्याशिवाय कोणीही नाही आणि तिची तब्येतही चांगली नाहीये, हे तुला चांगलंच माहीत आहे.
अंजली दचकत बोलत होती आणि निखिल तिच्याकडे लक्षपूर्वक पाहत होता. माझ्या लग्नानंतर ती पूर्णपणे एकटी असेल. अभ्यासामुळे मी अनेक वर्ष तिच्यापासून दूर होते, पण आता आईला माझी गरज आहे. निखिलने तिच्याकडे पाहिलं. तिला काय बोलायचं होतं ते उघडपणे सांगता येत नव्हतं. निखिलने तिला मागून आपल्या मिठीत घेतलं आणि आपली हनुवटी तिच्या खांद्यावर ठेवली आणि म्हणाला, मग तुला वाटतंय की आईने लग्नानंतर आपल्यासोबत राहावं? अंजली मान हलवत पुढे म्हणाली, हो, पण तू काळजी करू नकोस. तिच्यामुळे मी तुझ्यावर कोणतंही बर्डन पडू देणार नाही. तिचा खर्च मी माझ्या कामातून उचलेन. तुमची कोणाची काही हरकत नसेल तर तिला माझ्यासोबत ठेवायचं आहे. निखिलने तिचं तोंड स्वतःकडे वळवलं आणि तिच्याकडे बघत म्हणाला, तुला एखादं काम करायचं असेल तर कर, पण तुझ्या आनंदासाठी. आईचा खर्च उचलण्याची कोणतीही सक्ती नाही. लग्नानंतर माझे आई वडील तुझे आई वडील असतील तर तुझी आई सुद्धा माझी आई आहे आणि आपल्या आईची काळजी घेण्यात बर्डन कुठून आलं? ती आपल्यासोबत राहिली तर मला आनंदच होईल. अंजलीने त्याच्याकडे पाहिलं. तिला असं बघताना बघून निखिलने भुवया उंचावत विचारले, काय बघतेस? अंजली हळूच हसली आणि त्याच्या गालावर हलके चुंबन घेत म्हणाली, I love you. Nikhil तिच्याकडे बघत म्हणाला, आता मला तुझ्या I love यूचं उत्तर द्यावं लागेल. असं म्हणत त्याने तिच्याकडे खोडकरपणे पाहिलं आणि तिच्या गळ्यात हात घालून तिच्या चेहऱ्याकडे झुकू लागला. काय करतोस निखिल? तुला उत्तर देतोय. अंजलीने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि डोळे मिटले. निखिलने त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात बाहेरून आवाज आला, अंजली, आज नाश्ता येईल की नाही? अंजली अचानक वेगळी झाली आणि म्हणाली, आणते आई. असं म्हणत तिने नाश्त्याच्या प्लेट ट्रेमध्ये ठेवल्या आणि निखिलकडे एक नजर टाकत बाहेर निघून गेली. निखिलही स्माईल करत तिच्या मागे गेला. दोघे बाहेर आले. अंजलीने सगळ्यांना नाश्ता दिला आणि बाजूला बसली. काही वेळाने निखिलचे बाबा म्हणाले, आता सर्वांची परमिशन असेल तर आपण विधी करू शकतो का? हो, करूया. आता थाटामाटात करायचं मन तर होतं, पण ठीक आहे. निखिलची आई निराश होऊन म्हणाली, असं का म्हणताय ताई? तुम्ही तुमच्या इच्छेनुसार साखरपुडा पार पाडा. तुमच्या आनंदाहून मोठं काही नाही. मी आताच भटजींना दुसऱ्या मुहूर्ताबद्दल विचारते. अरे नाही ताई, मी फक्त गंमत करत होते. मला हवं होतं, पण माझ्या मुलाला जास्त तामझाम नको आहे, म्हणून आपण फक्त फॅमिलीतच करूया. बाकी लग्न तर मी माझ्या इच्छेनुसारच करणार. शेवटी एकुलता एक मुलगा आहे. हो, नक्कीच. यावर सगळेच हसले. चला, काय बघताय, एकमेकांना अंगठी घाला, निखिलचे बाबा म्हणाले. अंजली आणि निखिलने एकमेकांकडे पाहिले, मग एकमेकांना अंगठी घातली. अंजलीला मिठाई भरवताना निखिलची आई म्हणाली, आपल्या घरात तुझं स्वागत आहे.
चल आता तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचे तोंड गोड कर. अंजली हलकेच हसली. मग मिठाई उचलून निखिलच्या समोर धरली. निखिलने मिठाई खाल्ली आणि दोघांनीही आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घेतले. इकडे संध्याकाळच्या वेळी शिव घरी परतल्यावर तो त्याच्या खोलीत आला तर त्याला गौरी तिथेच बसलेली दिसली. शिवला पाहून ती हलकेच हसली. तू तू अजून इथेच आहेस? मग मी अजून कुठे जाणार? तू खूप निर्लज्ज मुलगी आहेस. काय करू, दोघांपैकी एकाला निर्लज्ज व्हावंच लागतं, नाहीतर मॅरिड लाईफमध्ये रोमांस कसा येणार? शिवने तिच्याकडे बघितले आणि तिचा हात धरून तिला खोलीबाहेर घेऊन जात म्हणाला, बाहेर बसून दाखव तुझा निर्लज्जपणा. असं म्हणत त्याने दार बंद केले आणि तो येऊन सोफ्यावर बसला. मग टेबलवर हात मारत तो म्हणाला, नाही, ही तू असू शकत नाहीस. शैलेशांनी गौरीला दरवाजाबाहेर उभे असलेले पाहिले तेव्हा ते तिच्याजवळ आले आणि कारण विचारले. आधी गौरीने विचार केला की सांगायचं नाही, पण नंतर मागे उभे उभ्या असलेल्या शालिनीचा इशारा पाहून तिने सगळं सांगितलं. शैलेशांनी दार ढकलल्यावर ते उघडले. कदाचित ते नीट बंद झाले नव्हते. शिवने दचकून मान वर केली. हे सर्व काय आहे शिव? शैलेशांनी कडक आवाजात विचारले. शिवने काहीच उत्तर दिले नाही आणि शांत बसून राहिला. एक गोष्ट नीट ऐक, तुला जे काही करायचं होतं ते तू आधीच केलं आहेस. आता इथे तुझी मनमानी चालणार नाही. लग्न केलं आहेस तर तुझ्या बायकोचा आदर कर. आणखी एक गोष्ट, तू तिच्याशी काही चुकीचं वागलास तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नाही. हो, जर हिला रूममधून बाहेर काढलंस तर आम्हीही घर सोडून जाऊ, शालिनी म्हणाली. शिवने नजर वर करून त्या दोघांकडे पाहिलं आणि मग गौरीकडे, जी त्याच्याकडे पाहून स्माईल करत होती. शिवने तिच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि नंतर काहीही न बोलता मान खाली घातली. शैलेशांनी त्याच्याकडे पाहिले आणि मग गौरीला म्हणाले, जा बाळा, जर काही अडचण असेल तर लक्षात ठेव, मी इथे आहे. गौरीने त्यांच्याकडे बघून स्माईल केली. शैलेशांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिथून निघून गेले. शालिनीही त्यांच्या मागे गेली. गौरीने त्यांना जाताना पाहिले आणि मग आत जाण्यासाठी पुढे पाऊल टाकले. तेवढ्यात शिवने तिथे ठेवलेला काचेचा फ्लॉवर पॉट उचलला आणि दरवाजाजवळ आपटला. फ्लॉवर पॉटचे तुकडे झाले आणि काचेचे तुकडे सगळीकडे पसरले. गौरीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. शिवने तिच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि उठून म्हणाला, का थांबलीस? आत ये. गौरी काहीच बोलली नाही. ती फक्त त्याच्याकडे बघत राहिली. ये, हक्क आहे ना तुझा, मग येऊन तुझा हक्क घे.
भीती वाटतेय? तुला तर निखाऱ्यांवर चालण्याचा शौक आहे ना? मग हे तर फक्त काचेचे तुकडे आहेत, यांना काय घाबरायचं? यांच्यावर चालून आत ये. प्रॉमिस, यानंतर तुला कधीच बाहेर काढणार नाही. गौरीने एकदा त्याच्याकडे पाहिलं, मग स्माईल करत आपल्याच पायातून चप्पल काढलं. शिवचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. गौरीने आपला एक पाय पुढे केला. पहिला पाय ठेवला तशा तिच्या हातांची मुठी आपोआप बंद झाली. तिने आपले डोळे बंद केले. शिवच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्याला वाटलं नव्हतं की असं काही ती असं काही करेल. गौरीने आपला दुसरा पाय उचलला तसं शिवने पाहिलं की ती जिथे पाय ठेवणार होती तिथे एक काचेचा मोठा तुकडा होता. तो धावत तिच्याकडे गेला आणि तिला थांबवत आपल्या पायाने काचेचा तुकडा एका बाजूला केला. गौरीने आपले डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. त्याचे डोळे लाल झाले होते. वेदना मला होत आहेत, मग तुझे डोळे का लाल का आहेत पाटील साहेब? त्यावर शिव काहीच बोलला नाही. काचेचे तुकडे एका साईडला करून गौरीच्या कमरेला खांदा देत तिला सोफ्यापर्यंत घेऊन आला आणि तिला बसवून तिच्या पायातून काचेचा तुकडा काढून त्यावर रुमाल बांधू लागला. पण त्याला एका हाताने जमत नव्हते. त्याला प्रयत्न करताना बघून गौरीने त्याची गाठ बांधायला मदत केली. शिवने रागाने भरलेली एक नजर तिच्याकडे टाकली आणि उठून उभा राहिला. गौरीने त्याच्याकडे बघितले आणि स्माईल करत म्हणाले, मी ठीक आहे. या गैरसमजात नको राहूस गौरी देशमुख की तुझ्या त्रासामुळे मला काही फरक पडतो किंवा मला तुझी काळजी वाटते. मला फक्त तुला जिवंत ठेवायचं आहे, कारण तुला त्रास देऊ शकेल. यावर गौरी गालातल्या गालात स्माईल करत होती आणि शिव आश्चर्याने तिच्याकडे पाहत होता. गौरीच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून तो चिडून एका नोकराला आवाज देऊ लागला. नोकर लगेच तिथे आला. Yes sir. फरशीवर काचेचे तुकडे आहेत, ते साफ कर, असं म्हणत तो गार्डन एरियामध्ये निघून गेला. आपण जे बघतो तेच खरं असलं पाहिजे असं नाही. दोन कॅरेक्टर घेऊन जगणारी माणसं आपण अनेकदा पाहिली आहेत. इकडे देशमुख हाऊसमध्ये नम्रता अजून शुद्धीवर आली नव्हती. तिच्याजवळ अर्जुन, अनामिका आणि नयन बसले होते. तेवढ्यात श्रीकांत आणि संगीता घरी परतले. नोकराने त्यांना दारातच नम्रताबद्दल सांगितले. ते घाबरून सरळ नम्रताच्या रूममध्ये आले. काय झालं नम्रताला? श्रीकांत यांनी सगळ्यांकडे बघून विचारलं. माहीत नाही, अचानक बेशुद्ध पडल्या. अनामिकाने नयन आणि अर्जुनकडे पाहिलं आणि म्हणाली, अशी कशी बेशुद्ध पडली? संगीता नम्रताजवळ आली आणि म्हणाली, डॉक्टरांनी सांगितले की कदाचित त्यांनी कोणत्या तरी गोष्टीचा स्ट्रेस घेतला आहे, त्यामुळेच बेशुद्ध झाल्या. सकाळपर्यंत त्या शुद्धीत येतील, अनामिका म्हणाली. श्रीकांत आणि संगीताने एकमेकांकडे पाहिले. नयन त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, घरात कुणी आलं होतं का? घरी काही झालंय का? दोघांनीही एकमेकांकडे बघून नकारार्थी मान हलवली. खोटं बोलू नका पप्पा.
आणि काहीही लपवू नका. तुम्हाला माहीत आहे वहिनीची घाबरून काय अवस्था झाली होती? वेड्यासारखी वागत होती. तो आला होता ना? काय केलं त्याने? आणि कोणी आम्हाला का फोन केला नाही? अर्जुन प्लीज शांत हो. श्रीषा. अनामिकाने अर्जुनचा हात धरून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिचे वाक्य पूर्ण होण्याआधीच अर्जुनने तिला दूर ढकलले आणि म्हणाला, Oh you please shut up. Anamika धडपडली. श्रीकांत अर्जुनचे नाव घेऊन जोरात ओरडले. तिथे नयनने ते पाहिले आणि त्याने लगेच येऊन अनामिकाला सावरले आणि तिच्याकडे बघून विचारलं, तू ठीक आहेस ना? अनामिकाने घाबरून स्वतःला शांत करत होकारार्थी मान हलवली. डोकं फिरलंय तुझं? श्रीकांत ओरडले. अर्जुनने काहीच उत्तर दिले नाही. तो तसाच उभा राहिला आणि रागाने मूठ घट्ट पकडली. अनामिकाने पाहिलं की त्याचे डोळे भरून आले आहेत आणि हे जाणवल्यामुळे ती म्हणाली, मी श्रीषाला माझ्यासोबत झोपवते. नाही, झोपताना तिचे हातपाय खूप चालतात. तिला तुझ्यासोबत झोपवणं योग्य नाही. जा, तू जाऊन आराम कर. नयन बोलताच अनामिका डोळ्यातील अश्रू लपवत बाहेर गेली. नयनने अर्जुनकडे पाहिलं आणि त्याचा हात धरत चेहरा स्वतःकडे वळवला. अर्जुननेही त्याच्याकडे पाहिलं. नयनच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. भाई ते. अर्जुनचे वाक्य पूर्ण होण्याआधीच नयनने त्याच्या गालावर चापट मारली. श्रीकांत आणि संगीता स्तब्ध होऊन बघत राहिले. अर्जुनने गालावर हात ठेवून त्याच्याकडे पाहिले. तुला डोकं आहे की नाही? ही काय पद्धत होती? तुला माहीत आहे ना अनामिका आई होणार आहे? ते तुझंही मूल आहे आणि त्याची जबाबदारी तुझीही आहे. How could you? तिला काही झालं असतं तर? भाई मी ते रागात. रागात काय अर्जुन? तू तिच्यावर हात उगारशील का? जे काही झालं त्यात तिचा काय दोष? ती गरोदर आहे हे तुझ्या लक्षातही आलं नाही? आम्ही सगळे इथेच आहोत. अरे तुला तिचा आदर करायला जमत नसेल तर निदान तिचा असा अपमान तरी करू नको. भाई तुला फक्त तीच दिसते, हे नाही दिसत की वहिनीची काय अवस्था आहे. आणि गुड्डी, नम्रता आणि गुड्डीला मध्ये आणू नकोस. काय दाखवायचं आहे की तुला त्यांची इतकी काळजी आहे की तुला तुझी बायकोसुद्धा दिसत नाही आणि ना तिची कंडिशन. गुड्डी आणि नम्रतासाठी तुझ्यापेक्षा जास्त किंवा कमी माहीत नाही, पण मलाही त्यांची तितकीच काळजी आहे. पण यामुळे मी योग्य अयोग्य विसरत नाही. रडत गेली आहे ती. या परिस्थितीत तिचं रडणं किंवा स्ट्रेस घेणं तिच्यासाठी योग्य नाही. जाऊन बघ तिला. पण वहिनी, ती माझी बायको आहे. मी तिची काळजी घेईन. सगळेजण आपापल्या रूममध्ये जा. नयन म्हणाला आणि नम्रताजवळ जाऊन बसला.
अर्जुनही शांतपणे निघून गेला. संगीताने नयनच्या खांद्यावर हात ठेवला. मी ठीक आहे, तुम्ही दोघेही जाऊन आराम करा. ठीक आहे, मी श्रीषाला घेऊन जाते आणि तुला काही लागलं तर मला आवाज दे, असं म्हणत संगीता आणि श्रीकांत श्रीषाला सोबत घेऊन गेले. नयनने नम्रताकडे पाहिले. ती पूर्णपणे कोमेजली होती. नेहमी हसतमुख असणारी नम्रता या काही दिवसात खूप बदलली होती आणि आज तर जेव्हा जेव्हा तो थकून यायचा तेव्हा नम्रता तिच्या मोहक स्मितहास्याने त्याचे स्वागत करायची आणि फक्त तिचं हसणं पाहून तो आपला सर्व थकवा विसरायचा. काहीही झालं तरी आनंदी राहायचं तिला माहीत होतं. जेव्हा तिला लग्नासाठी पहिल्यांदा भेटायला गेलो तेव्हा आठवतंय की तिने सांगितलं की ती बिझनेस स्कूलमधून गोल्ड मेडलिस्ट आहे आणि तिचं स्वप्न एक सक्सेसफुल बिझनेस वुमन बनण्याचं आहे. पण तिच्याशी लग्न केल्यानंतर जयवंत देशमुखांनी तिला नोकरी न करण्यास आणि घराची काळजी घेण्यास सांगितले. तेव्हा तिने ते सहजपणे स्वीकारले. तिने आपली स्वप्न मारली पण कधीही तक्रार केली नाही. अर्जुन गौरी या दोघांना खूप प्रेम दिले, पण आज काहीतरी चुकीचं झालं आहे. कदाचित काहीतरी फार मोठी गोष्ट आहे ज्यामुळे त्याच्या समजूतदार आणि सहनशील नम्रताला इतक्या प्रमाणात अस्वस्थ केलं आहे. सगळा विचार करत नयनचे डोळे ओले झाले. त्याने नम्रताच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिला आपल्या मिठीत घेतले. इकडे अर्जुन रूममध्ये आला. दाराचा आवाज ऐकून अनामिकाने पटकन डोळे साफ केले आणि सरळ उभी राहिली. अर्जुनने तिच्याकडे एक नजर टाकली आणि येऊन बेडवर बसला. अनामिकानेही त्याच्याकडे एक नजर टाकली आणि मग दुसरीकडे वळून म्हणाली, मी पाणी आणायला विसरले, घेऊन येते. असे बोलून तिला निघून जायचे होते, पण अर्जुनने तिचा हात धरून तिच्याकडे पाहिले. अनामिका तिथेच उभी राहिली. ना काही बोलली ना त्याच्याकडे पाहिलं. अर्जुनने उठून तिला मागून मिठी मारली आणि तिच्या गालाला गाल लावत म्हणाला, सॉरी अनु. अर्जुनचा रडणारा आवाज ऐकून अनामिकाच्या डोळ्यात थांबलेले अश्रू गालावर आले. ती काही बोलायच्या आधीच तिच्या मानेवर थोडा ओलावा जाणवला. तिने वळून अर्जुनकडे पाहिले. त्याचा चेहरा अश्रूंनी ओला झाला होता आणि गालावर बोटांचे ठसे होते. अनामिकाने त्याच्या गालावर हात ठेवून विचारले, हे काय झालं अर्जुन? ही बोटं? अर्जुनने तिच्याकडे पाहिलं आणि तिला मिठी मारली आणि रडत रडत म्हणाला, मला माफ कर अनु. अनामिका अस्वस्थ झाली. तिला काहीच समजत नव्हते. तिने त्याला वेगळं केले. त्याला बसवले आणि त्याचे अश्रू पुसत म्हणाली, काय झालं?
तू का रडत आहेस? अनु, अनु मी. अर्जुनला पुढे बोलता येत नव्हतं. मी ऐकते अर्जुन, बोल ना, काय झालं? कुणी काही बोललं का? हे तुझ्या गालावर कुणी तुझ्यावर हात उचलला का? अर्जुन स्वतःला शांत करत म्हणाला, अनु, मला कधीच तुला दुखवायचं नव्हतं, पण प्रत्येक वेळी मी माझा राग तुझ्यावर काढतो. मला माहीत आहे की तू मला फक्त माझ्या भल्यासाठी थांबवतेस, पण तरीही मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही. काय करू, कोणाला सांगू, काहीच समजत नाही. ना मी कोणाला समजावून सांगू शकत, ना कोणी मला समजून घेऊ शकत. मी त्या एका मूर्ख माणसामुळे माझ्या दोन्ही बहिणी माझ्यापासून दूर गेल्या आहेत. त्या रास्कलने माझ्या दोन्ही बहिणींचे आयुष्य उद्ध्वस्त केली आणि मी काहीच करू शकलो नाही. ना माझ्या बहिणीला तिथून बाहेर काढू शकलो, ना त्याचं काही बिघडवू शकलो. आणि आता त्याच्यामुळे माझ्या वहिनीची अशी अवस्था आहे. मी काय करू अनामिका? मला तुला कधीच दुखवायचे नव्हते. लग्नानंतर सगळं सुख द्यायचं होतं, पण नियतीने परिस्थिती अशी बनवली आहे की सगळंच संपल्यासारखं वाटतंय. गुड्डी, माझी गुड्डी, सॉरी अनामिका. तो अनामिकाचा चेहरा हातात धरून म्हणाला. नाही, तुला माफी मागायची गरज नाही. ही परिस्थिती माझ्यापासून लपून राहिलेली नाही आणि मला तुझ्या वेदना आणि तुझ्या फॅमिलीवरचं तुझं प्रेमही समजतंय. गेली दोन वर्षे आपण एकत्र आहोत. या काळात मी तुझं तुझ्या फॅमिलीवरचं प्रेम बघितलं आहे. तू जेव्हा जेव्हा मला भेटला आहेस तेव्हा तेव्हा तुझ्या फॅमिलीविषयी बोलायचं. मला माहीत आहे की ते तुझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहेत आणि माझी याविषयी काहीच तक्रार नाही. अगदी तुला माझ्यावर राग आला तरी माझी काही तक्रार नाही, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे. पण मी तुला एक सांगू, सर्वांसमोर असं नको करूस. मनाला खूप लागतं. मला नाही आवडत की कोणी मला दयेच्या नजरेने पाहावं किंवा माझ्यासाठी तुला ओरडा पडावा. अनामिका शेवटची लाईन मान खाली घालून म्हणाली. अर्जुनने तिच्याकडे पाहिलं आणि तिचा चेहरा वर करून म्हणाला, सॉरी, यापुढे काळजी घेईन, मी प्रयत्न करेन. असं म्हणत त्याने अनामिकाच्या कपाळाचे चुंबन घेतले. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.